Shree Swami Samarth. माणूस मेहनत आणि परिश्रमाच्या जोरावर यश मिळवत असतो, मात्र त्याचा अहंकार आला की त्याची अधोगतीकडे वाटचाल सुरू होते. आपल्या आराध्याची निस्सीम निरपेक्ष भक्ती सेवा केल्यास गुरुचा आशीर्वाद लाभदायक ठरून पुन्हा एकदा प्रगतीकडे वाटचाल करता येऊ शकते, अशी शिकवण स्वामी समर्थ महाराज देतात. ब्रह्मांड नायक अशी ओळख असलेल्या स्वामी समर्थ महाराजांना कोट्यवधी भक्त दररोज भजत पूजत असतात. काही जणांच्या मुखी सदैव स्वामींचे नाव असते. भक्ती निरपेक्ष असावी. गुरूंचा आशीर्वाद पाठीशी असणाऱ्यांना मग कशाचे भय राहत नाही. सत्कर्म, मेहनत, सातत्य, जिद्द, परिश्रम यांच्या जोरावर तो यश आणि प्रगतीच्या मार्गावर पुढे जात असतो. मात्र यश आणि प्रगतीचे वारे अंगात भिनून डोक्यापर्यंत पोहोचले की त्याला गर्व होतो आणि मग याचा पुढचा टप्पा म्हणजेच अहंकार. माणूस एकदा अहंकारी झाला की त्याला दुसरे काहीच दिसत नाही. कितीही ज्ञान पदरात पडले तरी अहंकारी माणूस अधोगतीच्या मार्गाला लागतो. याचे उत्तम उदाहरण म्हणजे रावण. अहंकार प्रगतीला मारक ठरतो असे आपण अनेकदा ऐकतो. स्वामी समर्थ महाराजांनी एका घटनेतून ते समाजाला पुन्हा प्रत्ययाला आणून दिले. नेमके काय घडले जाणून घेऊया. स्वामी समर्थ महाराज नृसिंह सरस्वतींचे अवतार आहेत हे रामदासी बुवांना फारसे पटत नव्हते. रामदासी बुवा एका मठाचे महंत असतात. ते प्रचंड ज्ञानी विद्वान असतात, परंतु अहंकारी आणि फार गर्विष्ठ असतात. वेदशास्त्रात भल्या भल्या विद्वानांना ते चितपट करत. एखाद्या व्यक्तीचा पराभव झाला की त्याला दंड किंवा शिक्षा करायचे. शिक्षा म्हणून आपले पायताण डोक्यावर घेऊन उभे ठेवायचे. एक दिवस स्वामी तिथे येऊन मुक्कामाची परवानगी मागतात. महंतांच्या मठात जागा नसते म्हणून ध्यानकक्षात केवळ एका तासासाठी मुक्काम करण्यास ते स्वामींना सांगतात. त्या ध्यानकक्षात स्वामींना अतिशय गाढ झोप लागते. एका तासांनी महंत येतात आणि स्वामींना उठवतात, मात्र स्वामी उठत नाहीत. अनेकदा आणि बराच वेळ प्रयत्न करूनही स्वामी जागे होत नाहीत म्हटल्यावर स्वामींना धडा शिकवावा असे महंतांच्या मनात येते. महंत बुवा खोलीला बाहेरून कुलूप लावून निघून जातात. स्वामी महंताच्या मठात आले आहेत म्हटल्यावर स्वामी भक्त असणारे गोरेशास्त्री स्वामींचे दर्शन घेण्यासाठी येतात.
महंत त्यांना सांगतात की त्यांनी स्वामींना खोलीत डांबून ठेवले आहे. गोरेशास्त्री चपापतात आणि महंतांना सांगतात की स्वामी चैतन्य स्वरूप आहेत, त्यांना कोणीही डांबून ठेवू शकत नाही. शास्त्रीबुवांच्या मताला महंत फारशी किंमत देत नाहीत. गोरे शास्त्री स्वामींच्या खोलीच्या दाराबाहेर खिन्न मनाने बसून राहतात. थोड्या वेळाने ते तेथून बाहेर पडतात. फिरता फिरता ते एका सरोवरापाशी येतात आणि पाहतात ते काय, स्वामी सूर्याला अर्घ देत असतात. तेवढ्यात महंत रामदासीबुवाही तेथे पोहोचतात. स्वामींना पाहून महंत अगदी थबकतात. स्वामी बाहेर येतात. महंत आणि शास्त्रीबुवांबरोबर पुन्हा मठात येतात. महंत खोलीचे दार उघडतात तर तिथे स्वामी गाढ झोपलेले दिसतात. दुसरीकडे त्यांच्यासोबतही स्वामी उभे असल्याचे ते पाहतात. एकाच ठिकाणी स्वामींची दोन रूपे पाहून ते अवाक होतात. काही काळ नेमके काय करावे आणि काय बोलावे हेच त्यांना कळत नाही. शेवटी ते स्वामींचे पाय धरतात आणि त्यांना शरण जातात. बुवा, तुम्ही ज्ञानी आहात, विद्वान आहात, मात्र अहंकार तुमच्या प्रगतीस बाधक आहे. अहंकाराने राग येतो आणि राग माणसाला राखेत मिसळतो. प्रचंड माहिती असूनही अहंकारामुळे प्रकाशाला कोणी कोंडू शकत नाही. ही साधी बाब आपल्या लक्षात आली नाही. ज्ञानापेक्षा भक्ती श्रेष्ठ असते, कारण ज्ञानात अपेक्षा असते, मात्र भक्ती निरपेक्ष असते. अहंकार त्यागून निरपेक्ष भक्तीच्या मार्गावर.